नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
दहशत माजविणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांवर जिल्हा हद्दपारची कारवाई. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन अट्टल गुन्हेगारांवर पुणे पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात आली आहे. दहशत माजविणे तसेच अवैध धंद्यांमध्ये सक्रिय असलेल्या या गुन्हेगारांना संपूर्ण पुणे जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील तडीपार इसम आरोपी लक्ष्मण उर्फ नाना अंकुश पवार, वय 44, राहणार विधाते वस्तीदत्त मंदिराजवळ औंध, यास पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 पुणे शहर यांनी 2 वर्षांसाठी संपूर्ण पुणे जिल्हा हद्दीतून तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भातील आदेश दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला असून त्याची बजावणी 29 डिसेंबर 2025 रोजी चतुशृंगी पोलीस ठाण्यात करण्यात आली. तसेच अजिंक्य अशोक बोबडे, वय 19, राहणार विधाते वस्ती, सध्या राहणार सद्गुरू कृपासंत तुकाराम नगर, नवी सांगवी, या तरुण गुन्हेगारालाही एक वर्षासाठी संपूर्ण पुणे जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हा आदेश दिनांक 23 डिसेंबर 2025चा असून त्याचीही बजावणी 29 डिसेंबर 2025 रोजी करण्यात आली. ही कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 चिलुमुला रजनीकांत, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक उत्तम भजनावळे व पोलीस निरीक्षक गुन्हे अश्विनी ननावरे यांच्या नेतृत्वाखालील सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोटे, पोलीस अंमलदार विनय बडगे, गणेश पालांडे, संदीप ठोसर, श्रीकांत वाघवले, बाबा दांगडे, इरफान मोमीन, बाबू शिर्के, विशाल शिर्के, तुषार गिरंगे, महिला पोलीस अंमलदार वैशाली जाधव, सर्व नेमणूक चतुशृंगी पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.